नाशिकमधून एक धक्कादायक बातमी समोर येते. जादूटोण्याची भीती दाखवत एका भोंदू बाबाने महिलेवर लैंगिक अत्याचार केले. धक्कादायक म्हणजे याशिवाय या पीडित महिलेकडून पन्नास लाख रुपये उकळण्यात आले आहेत. गणेश जगताप या भोंदू बाबाचं नाव असून ही घटना नाशिकमधील निफाडमध्ये घडली आहे. आरोपी हा स्वतःला भोंदू बाबा म्हणून म्हणवून घेत होता. त्याने महिलेला तू मला आवडतेस, तुला मिळवण्यासाठी मी स्मशानात पूजा करतो असं सांगून तिच्यावर मानसिक दबाव आणला. यानंतर त्याने एका पुस्तकात महिलेच्या पती आणि मुलांची नावे लिहिली आणि धमकावलं की माझ्यासोबत शारीरिक संबंध ठेवले नाहीस तर पुस्तकातील नावांपैकी एकाचा बळी जाईल. या जादूटोण्याच्या भीतीने घाबरलेल्या महिलेने आरोपीच्या सांगण्यावरून अनेक वेळा शारीरिक संबंध देखील ठेवले. याच दरम्यान आरोपीने महिलेकडून पन्नास लाख रुपये देखील उकळले आणि तिची आर्थिक फसवणूक केली. शारीरिक आणि मानसिक छळाला कंटाळलेल्या महिलेने शेवटी पोलीस ठाणे गाठले आणि त्या व्यक्तीविषयी व्यक्तीविरोधात तक्रार केली. पीडित महिलेने पोलीस ठाण्यामध्ये घडलेल्या प्रकाराची तक्रार नोंदवली आणि पोलिसांनी या प्रकरणी संबंधित कलमांखाली हा गुन्हा दाखल केला. आरोपी गणेश जगताप याला आता अटक करण्यासाठी पोलिसांचं पथक रवाना झालं असून त्याच्या साथीदारांचीही चौकशी सुरू आहे. महिलेने तक्रार दिल्यानंतर उघड झालेल्या या घटनेने स्थानिक भागात संतापाची लाट निर्माण झाली आहे. ग्रामीण भागात अंधश्रद्धा आणि भोंदूगिरीच्या नावाने होणाऱ्या अत्याचारांवर मोठ्या प्रमाणात वाढ झाली आहे असं दिसून येत आहे.